आज आपल्याकडे एक फार चांगली आणि मोठी कारवाई झालेली आहे. म्हणजे हे जे आहेत हाय एंड कार्स जे असतात, स्पेशली क्रेटा किंवा ज्याच्यात किया वगैरे, ज्याच्यात सॉफ्टवेअर टेम्पर करून काही वाहन चोरीस गेले होते, ते पकडण्यात आलेले आहे. आणि ही जी टोळी आहे ती नॅशनल लेवलची ही टोळी आहे आणि त्याच्यात आत्तापर्यंत जवळपास 11 वाहन आपण हे पकडलेले, डिटेक्ट झालेले आहे. आणि त्याशिवाय ते जवळपास हे आहेत 1.5 कोटी ते आजची किंमत आहे त्याची. परंतु सिरियस याच्या असं आहे की सगळे इंटरलिंक्ड आहे आणि हे जे आपण डिटेक्शन केलेली आहे, ज्या डिटेक्शनमध्ये क्राईम ब्रांचनी हे शोधून काढलं की कुठून कुठून हे वाहन चोरीस गेले होते. त्याच्यात जे मेनली कळलेलं आहे तो दिल्लीच्या हैदराबाद आणि नागालँडपर्यंत आणि मणिपूरपर्यंत हे वाहन आणि आपल्या नागपूरवरूनही काही चोरीस गेलेले होते. अजून याची इन्व्हेस्टिगेशन आपली या केसमध्ये चालू आहे आणि क्राईम ब्रांचनी जे हे कारवाई केलेली आहे ते म्हणजे याच्यात आपण आता हे शोधतो आहे की सॉफ्टवेअर जो असतात गाडीमध्ये, ते सॉफ्टवेअर म्हणजे त्याच्यावरूनच ते किल्ली तयार होतात, म्हणजे the key to open the vehicle. आणि तसेच याच्यात म्हणजे कोणी कंपनीच्या हे आहेत का ते आपण करतो आहे. सध्या आमच्या त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तसेच याच्या एक म्हणजे फास्टॅग्सवर पण जे घेत होते आणि फास्टॅग पण फेक आधार कार्ड असला किंवा हे तयार करून त्या आधारावर हे फेक फास्टॅग्स पण घेत होते. मग तिथूनही आपल्याला माहिती मिळती आहे की कसे कसे त्यांनी काय काय केलेलं आहे. त्याच्यात काही आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि त्या आरोप्यांकडून आपण पुढची इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमची कारवाई सध्या चालू आहे. आणि हे जे आहेत जे रेड हँड आपण एक कार पकडली होती, ती कारची माहिती आपल्याला मिळाली होती की नागपूरवरून एक कार असे असे जात आहे आणि ते मध्य प्रदेश पोलिसांना आम्ही सांगून मग तो त्यांनी इंटरसेप्ट केली आणि ते वाहन आपण पकडलेलं आहे तो. आणि म्हणजे एक सिरियस अशी एक ऑफेन्सिव्ह याच्यात मोडस ऑपरेंडी दिसली की आत्तापर्यंत आपल्याला कळत नव्हतं की आणि ते शोधून म्हणजे ह्या कारला आपल्याला हे करायचं आहे. एक कार ते त्यांनी अगोदर एक अटेम्प्ट झाला होता, परंतु त्याच्यात ते सक्सेसफुल झाले नाही. परत तीच कार ते नंतर तिथून चोरीस गेली. म्हणजे ही जी आहे एक गँग आणि त्यांचे सेल करण्याच्या इथून चोरी करणारे दुसरे लोक आणि ते चेंज होतात आणि ते लगेच ते दुसरे राज्यामध्ये जातात. मग एक सिरियस असा एक ऑफेन्स होत होता, ते आपण त्याला पकडलेलं आहे आणि ती आमची crime branch under Shri Patil joint CP आणि डिटेक्शनचे आपले जे DCP आहे त्यांनी एक चांगली कारवाई त्याच्यात केलेली आहे. त्याच्यात काही अजून काही प्रश्न असतील तर आमचे जे डिटेक्शन किंवा क्राईमचे आपले ॲडिशनल CP ते बोलू शकतात, आपण प्रश्न विचारू शकतो.
कशी चर्चा होती सर?
Are they qualified है, लेकिन अभी तक जिन्होंने ये टेम्पर किया है गाड़ियों में वो अपने हाथ में अभी तक नहीं आए हैं. हम उनके पीछे लगे हैं, वो कहाँ तक गए हैं वो सारा हमने देख लिया है, लेकिन जिस स्टेट में वो वहाँ पे डिसअपीयर हो गए वो पुलिस के साथ हमने उनकी इंफॉर्मेशन शेयर की है. इनकी MOB ऐसी है कि पहले 2-3 दिन ये गाड़ियाँ परख लेते हैं, पर्टिक्युलरली सेल्टॉस अँड किया, ज्याच्यामध्ये दोन्हीचंही सॉफ्टवेअर एकच आहे, अशा गाड्यांना हे सिलेक्ट करतात. मग दुसऱ्या दिवशी येऊन त्या ठिकाणी त्या खिडकीचा उजवा काच ड्रायव्हर साईडचा ते फोडतात, गाडीच्या आत एंटर होतात, गाडीला सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंद त्याचं जे की आहे ते डिसॲक्टिवेट करून टाकतात आणि नवी की त्याच्यामध्ये टाकतात, ज्याच्या माध्यमातून कोणतंही काहीही न करता त्यांची नवी की त्यांना ॲक्टिवेट होते आणि त्यानंतर ती गाडी घेऊन जातात. दरम्यानच्या काळामध्ये त्यांना ऑपरेट करणार म्हणजे ही गाडी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी ऑलरेडी तिकडून ड्रायव्हर आलेले असतात. आमच्या तपासामध्ये विमानात ड्रायव्हर या ठिकाणी विमानातून आल्याचं निष्पन्न झालेलं आहे. ते हॉटेलला थांबतात. मग ही चोरी करणारी टीम ती जी गाडी आहे त्या ड्रायव्हरच्या ताब्यात देऊन टाकते. मुळात ड्रायव्हरला आपल्याला कोण गाडी ताब्यात देतोय याचा पण अंदाज नाही, तो फक्त ड्रायव्हिंगचं काम करतो. आणि इथून गाडी मग मध्य प्रदेश, छत्तीसगड मार्गे नागालँडला गेल्याचं इंटरसेप्ट झालं. काही गाड्या सकाळी चोरीला गेल्यानंतर आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्या गाड्या बघितल्या. MOB आम्हाला थोडीशी माहीत झाली होती, त्याच्यावरून आम्ही ते फास्टॅग बघितले टोल नाक्यावरचे आणि फास्टॅग पुढे कुठे कुठे इंटरसेप्ट होतोय किंवा कुठे कुठे लोकेट होतोय हे बघितलं आणि त्याच्या माध्यमातून माननीय CP साहेब, ॲडिशनल CP साहेब, जॉईंट CP साहेब यांना विनंती करून MPचे जे SP आहेत कटनीचे त्यांना विनंती केल्यावर त्यांनी तिथं त्या गाड्या दोन पकडल्या. त्या आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं. त्या आरोपींच्या आधारावर आम्ही नागालँडपर्यंत तरी जाऊन आलो, पण नागालँडचा भाग हा बऱ्याच ठिकाणी इन्सर्जन्सी त्या ठिकाणी चालू असल्यामुळं आम्हाला आतपर्यंत जाऊन तपास करता आला नाही. पण पुढील तपास आम्ही एक मोठ्या प्रमाणावरती मोठी टीम पाठवून करणार आहे त्याच्यात.
सर, ये जो चोरी करने वाली जो टीम है, ये दिल्ली के आरोपी है?
मे बी असू शकतात. हे इंटरस्टेट टीम आहे खूप मोठ्या प्रमाणात. ज्यांनी एक्झॅक्ट चोरी केली ते आमच्या तपासात दुसऱ्या स्टेटमध्ये गेल्याचं निष्पन्न झाले. ज्या स्टेटमध्ये हे डिसअपिअर झाले त्या स्टेटच्या पोलीसशी आम्ही ही इन्फॉर्मेशन शेअर केली आहे.
तो सर, गाड़ी के जो लॉक है ये सारे इलेक्ट्रॉनिक लॉक्स हैं और इसको कीवर्ड्स होते हैं, तो ये कीवर्ड सॉफ्टवेयर इनके पास, उसको क्रैक करने वाला सॉफ्टवेयर इन लोगों के पास आया है, तो क्या ये लोग ऑलरेडी किसी कंपनी में पहले काम कर चुके हैं?
हो सकता है, इसके बारे में हम तहकीकात कर रहे हैं, तपास कर रहे हैं.
सर, ये जो इथून गाडी चोरी केल्यानंतर म्हणजे नागालँडला घेऊन गेले किंवा दुसऱ्या राज्यामध्ये, तिथे रजिस्ट्रेशन केलं का गाडीचं कोणी?
ऑलरेडी यांच्याकडं म्हणजे हे इतके हायटेक लोक आहेत, ही इतकी मोठी गँग आहे की त्यांच्याकडे RC book देखील डुप्लिकेट. म्हणजे त्यांनी जर गाडी इथून चोरून न्यायची ठरवली, जी गाडी त्यांनी लोकेट केली आहे त्या गाडीचा ऑलरेडी RC book सुद्धा त्यांच्याकडे आहे, त्या गाडीचा फास्टॅग पण त्यांच्याकडे आहे आणि ते नंबरच चुकीचे देण्यात आलेले आहेत.
नाही.
इथून आपल्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी ह्या इथली नागपूरची गाडी चोरी केल्यानंतर ऑलरेडी मुंबईच्या व्यक्तीचा नंबर त्या गाडीला दिला मुंबईचा.
हम्म. बरोबर.
ज्या व्यक्तीच्या नावावरती गाडी आहे त्या व्यक्तीचं त्यांनी RC book बनवलं डुप्लिकेट.
हम्म.
म्हणजे वाटेत जरी इंटर त्यांना कोणी पकडलं तर ऑलरेडी गाडीचा नंबर आहे त्यांच्याकडे आणि RC book पण आहे, पण हे सगळं डुप्लिकेट.
अच्छा.
ये जो सारी गाड़ियाँ नागालैंड की हैं?
नाही, इसमें से 3 गाडी ऑलरेडी आपल्याकडे 9 गाड्या चोरीला गेलेल्या आहेत. त्यापैकी 3 गाड्या आपण नागालँडला जात असताना पकडलेल्या आहेत. अजून 6 गाड्या आपल्या नागालँडमध्ये आहेत. याशिवाय दुसरा प्रकार असा आहे की इथे नागपूरमध्ये एक ठिकाणी एक गाडी इन्फॉर्मरने सांगितलं की या गाडीचा सतत नंबर बदलतो, ती गाडी क्रेटाच होती. त्या क्रेटा गाडीचा ज्यावेळेस आपण नंबर बघितला त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं की हा नंबर या गाडीचा नसून अजून एका वेगळ्या व्यक्तीचा नावाचा आहे. त्या व्यक्तींना ज्यावेळेस बघितलं की ती जळगावची व्यक्ती, बरोबर जळगावची ना? हा, जळगावची व्यक्ती होती. त्यांना आपण विचारलं जळगावच्या व्यक्तीला, तर तिकडं जळगावला त्याचं रजिस्ट्रेशन असताना ती गाडी इथं आपल्याला दिसली. त्याच्यावरून आपण त्याच्या डिटेल्समध्ये गेलो, त्यावेळेस लक्षात आलं की ही क्रेटा गाडी जळगावची नसून ही कुठली तरी चोरी. मग त्याचा चेसिस नंबर, इंजिन नंबर बघितलं, त्यावरून आपल्याला लक्षात आलं की ही गाडी दिल्लीवरून चोरलेली आहे, सध्या इथं आपल्याकडे आहे.
हम्म.
मग त्या दोन व्यक्तींना जे संबंधित त्याच्यात नाव लिहिलेले आहेत आपल्या याच्यावर, त्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतल्यावरती आपल्याला लक्षात आलं की यांच्याकडे अजून 5 गाड्या आहेत या प्रकारच्या. या 5ही गाड्या दिल्लीला रजिस्टर झालेल्या आहेत चोरी म्हणून. मग त्याच्यात आपण गुन्हा दाखल केला, गुन्हा दाखल घेऊन यांना ताब्यात घेतलं आणि एकूण आतापर्यंत आपल्याला त्यांच्याकडे 8 गाड्या आपण सीज, म्हणजे 6 गाड्या गुन्ह्यातल्या आहेत, 2 गाड्यांचा तपास आपला अजून सुरू आहे. त्याच्यामध्ये अजूनही यापेक्षा जास्त गाड्या निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या 6 गाड्या दिल्लीतून येत आहेत. दिल्लीतून जसं इथून एक व्यक्ती नागालँडला जात होता त्याच पद्धतीने दिल्लीहून एक व्यक्ती इथे गाड्या पाठवतो. म्हणजे ऑल ओव्हर इंडिया हे रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अटक केलेले जे आरोपी.
चोरीचंच मुळात रॅकेट आहे. याच गँगनी यापूर्वी देखील दिल्लीमध्ये अशा पद्धतीने दिल्लीलाही गाड्या चोरलेल्या होत्या, दिल्लीतूनही गाड्या नागालँडला गेल्या होत्या. त्यांचा एक फायदा आहे की त्या लोकेशनचा इन्सर्जन्सी एरिया असल्यामुळं फार आतपर्यंत इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गाड्या लोकेट होत नाहीत.
हम्म.
हा फायदा घेतात ते त्या विभागाचा.
सर, किती रुपयाला विकायची गाडी चोरी?
2-3 लाख रुपयाला विकतात.
2 ते 3 लाखाला क्रेटा.
सर, या गाड्या नागपुरात किती दिवसापासून चालत होत्या? ज्या चोरीच्या गाड्या ज्या इथे पकडण्यात आल्या त्या किती दिवसापासून?
3 ते 3.5 महिन्यापर्यंतच्या आहेत. आता ह्याच्यानंतर आपल्याला जसं जसं इन्व्हेस्टिगेशन करत जाऊ, याच्यापेक्षाही जास्त गाड्या आहेत का ते आपल्याला तपासावं लागेल.
आणि ते दिल्लीची टीम पण गेली होती नागालँडला, तेही गेले होते आणि तेही काही असं रिकवर करू शकले नव्हते याची इन्सर्जन्सीमुळे. आणि मणिपूरच्या पण याच्यात असं दिसतोय आपल्याला आणि आपल्याला माहिती आहे तिथे काय चालू आहे सध्या आणि तिथेही वाहन गेलेले आत्तापर्यंत.